संविधान अमृत महोत्सव या कार्यक्रमानिमित्त घर घर संविधान या उपक्रमाअंतर्गत आज आपण प्रश्नमंजुषा पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. प्रश्न एक, भारतीय संविधान कधी लागू करण्यात आले? पुढील पर्याय पहा. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. प्रश्न दोन, कोणता दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो? पुढील पर्याय पहा. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सव्वीस नोव्हेंबर. प्रश्न तीन, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? पुढील पर्याय पहा. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक चार, भारताच्या संविधान निर्मितीला कधी सुरुवात झाली? पुढील पर्याय पहा. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सहा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस. प्रश्न क्रमांक पाच, संविधान लिहिण्यासाठी किती कालावधी लागला होता? पुढील पर्याय पहा. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस. प्रश्न क्रमांक सहा, संविधानाच्या उद्देशिकेत सर्व भारतीय नागरिकांना टिंबटिंब मूल्यांची हमी दिली आहे. पुढील पर्याय पहा.
बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सर्व बरोबर. प्रश्न सात, भारतीय संविधानाने टिंबटिंब शासन पद्धतीविषयी तरतूद केली आहे. पुढील पर्याय पहा. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, संसदीय. प्रश्न आठ, भारतीय राज्यघटना लिहिण्यासाठी किती रुपये खर्च आला? पुढील पर्याय पहा. योग्य उत्तर आहे पर्याय चार, पासष्ट लाख रुपये. प्रश्न नऊ, मसुदा समितीच्या एकूण किती सभा झाल्या? पुढील पर्याय पहा. योग्य उत्तर आहे पर्याय तीन, चव्वेचाळीस. प्रश्न दहा, संविधान सभेची अखेरची बैठक कधी झाली? पुढील पर्याय पहा. योग्य उत्तर आहे पर्याय दोन, चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास.